ओम महालक्ष्मी नमः. सुख समृद्धी वैभव लक्ष्मी माताकडनं मिळतं, पण सगळ्यांनाच मिळतं का? सगळेच जण सुखी आहे का? नाही. आपण जेव्हाही बघतो आपल्या बाजूला उदाहरण घ्या, या तुम्ही कुठे बाहेर फिरायला जाता तेव्हा तुम्ही उदाहरण घ्या की एक जण जर 40 लाखाच्या गाडीत बसत असेल तर दुसरा बिचारा रिक्षामध्ये बसण्यासाठी सुद्धा पैसे नसतात. याला म्हणतात अशा घरामध्ये अलक्ष्मीचा वास, कर्मकांड आधीच्या जन्माचं की या जन्मामध्ये ऋण फेडत आहे. मग आपल्या सगळ्यांचीच इच्छा असते की घरात सुख समृद्धी यायला पाहिजे, दरिद्रता दूर गेली पाहिजे, आर्थिक परिस्थिती माझी सुधारली पाहिजे. तर मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते आणि लक्ष्मीचे उपाय मी भरपूर देते. खूप जण करतात, सगळ्यांचे खूप चांगले रिझल्ट आहे की ताई हा उपाय आमच्यावर खूप काम करत आहे. आज परत पुन्हा एकदा आपल्या घरामधली दरिद्रता कशी दूर जाईल, घरात बरकत कशी होईल, आवक कशी वाढेल आणि हा जो दिवा आहे, मी या दिव्याविषयी बोलणार आहे. चौमुखी म्हणजे चारमुखी दिवा आहे, हा मॅजिक सारखा कसा काम करेल. जर वाटतं की लोन केसेस आहेत भरपूर अंगावरती, कोर्ट केस चालू आहे, घरामध्ये दरिद्रता आहे, पैसा थांबत नाही आहे, हॉस्पिटलला खूप जात आहे, या घरामध्ये बरकत नाही, जो पगार आहे तो तेवढ्याच्या तेवढाच आहे, मिस्टरांचा पगार वाढत नाही आहे, प्रमोशन होत नाही आहे, तर लक्ष्मी मातेचा एक खूप चांगला असा कारागीर उपाय आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. कोणतीही लेडीज असो, जेंट्स असो, कोणीही करू शकतं. खूप जण म्हणतात मी अनमॅरिड आहे, कोणीही करा. ईश्वराजवळ असा भेदभाव नाही आहे की ही अनमॅरिड आहे, ही मॅरिड आहे, ही वयाने मोठी आहे, हिने नाही करायचा, असं बिलकुल नाही. तुमची मनामध्ये श्रद्धा आणि तेवढी भावना असेल तर सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. तर आपल्याला एक काम करायचं आहे, असं आपल्याला लगातार 6 शुक्रवार करायचा आहे. मध्ये कसला अडथळा आला, लेडीजचे प्रॉब्लेम येते, कुठे जायचं आहे प्रवासात, तो राहिला तर पुढे कंटिन्यू करायचा आहे. संध्याकाळच्या टाइमला शुक्रवार दिवशी हा उपाय करायचा. आता शुक्रवारच का? शुक्रवार लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे, म्हणून म्हणतात या दिवशी शुभ कार्य केल्यामुळे परत ती गोष्ट आपल्याला मिळते. म्हणजे तुम्ही जेवढ्या वेळ लक्ष्मीचा मंत्र म्हणणार तेवढ्या वेळेस ती 10 वेळा तुमच्या घरामध्ये विराजमान होईल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल. आणि 6चाच का आकडा सांगितलं मी, 6 शुक्रवार आपल्या कुंडलीमध्ये व्हीनस लक्झरियस लाईफ देतो, सुंदरता, पैसे, तुम्हाला ऐश्वर्य भरभरून देतं ना. मग 6चा आकडा जर तुमचा चांगला नसेल, तुमच्या कुंडलीमध्ये व्हीनस चांगला नाहीये, म्हणून 6 वेळा उपाय सांगितलेला आहे. म्हणजे 6 शुक्रवार फ्रायडे आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या टाइमला असा दिवा घ्यायचा एक मातीचा, आणि हा दिवा परत नाही यूज करायचा आहे. 6 दिवे 6 मातीचे असले पाहिजे आपल्याकडे, जो वापरला तो नंतर वापरायचा नाहीये पुढच्या शुक्रवारी. हा दिवा घ्यायचा, लाल कलरचा कलावा असतो आपण हातामध्ये बांधतो, लाल कलरचा कलावा घ्यायचा, याच्यात 2 वाती करायच्या किंवा तुम्ही 4 वाती सुद्धा घेऊ शकता. 4 वाती म्हणजे 4 मुखी आपल्याला हा दिवा तयार करायचा आहे. जसं मी 4 वाती घेतलेल्या आहेत, पण माझ्याकडे सध्या कलावा नाही, तुम्हाला दाखवण्यासाठीच मी हा दिवा तयार केलेला आहे. 4 मुखी दिवा तयार करायचा आपण, त्याच्यामध्ये तूप टाकायचं, थोडे धने टाकायचे आणि केसर टाकायचं. आता केसर काय करेल, केसर म्हणजे रेड कलर, तो मल्टिप्लाय बाय करतो, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते 10 गुणांनी जास्त मिळेल. धने काय करतात, धन देतं, तुमची आवक वाढवतं आणि तूप शुक्र स्ट्रॉंग करतं आणि लक्ष्मी मातेला तूप अत्यंत प्रिय आहे. मग चारमुखी जेव्हा तुम्ही दिवा तयार करता, याच्यामध्ये धने आणि थोडं केसर टाकायचं. देवघरामध्ये लक्ष्मीच्या समोर बसायचं, अष्टलक्ष्मीचा फोटो असो या लक्ष्मी मातेचा, पण संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेवरती हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कमलगठ्ठ्याची माळ लागेल. कमलगठ्ठ्याची माळ घ्यायची, आपण आंघोळ वगैरे करून हे विधी करायची आहे. त्यानंतर ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र जो आहे हा 108 वेळा म्हणायचा, म्हणजे एक माळ घ्यायची आहे पूर्ण. त्यानंतर हे झाल्यानंतर तो दिवा तसाच राहू द्यायचा, तो जळत राहतो आणि तूप थोडं जास्त टाकायचं की रात्री 9:30 पर्यंत तरी जडला पाहिजे. तुम्ही असं लगातार 6 शुक्रवार करा, खूप चांगले रिझल्ट येतील. कारण जेव्हा आपण लक्ष्मी मातेचा कोणताही उपाय करत आहे तर प्लस लक्षात घ्यायचं की आपल्याला दुसऱ्याला पण द्यावं लागेल, तेव्हा येणं आपल्याकडे सुरू होईल. म्हणून म्हणतात ना, कर्माचा हा हात आहे आणि हा घेण्याचा हात आहे. तुम्ही या हाताने देता तर या हाताने घेता. कोणाची मदत सुद्धा करा. जर कोणी अचानक मदतीला येतं, रस्त्यावरची असतात, त्यांना तुम्ही थोडंसं तरी द्या. फूल नाही तर फुलाची पाकळी सुद्धा आपण देऊ शकतो. तेव्हाच लक्ष्मी माता इम्प्रेस होते. कारण खूप जण म्हणतात की आम्हाला तर लक्ष्मीची रेमेडी काम नाही करत. सगळ्यात आधी आपल्या घरात स्वच्छता, आपलं मन निर्मळ, त्यानंतर ह्या रेमेडी काम करतात. आणि करा, मी नेहमी सांगते, 101% सांगते की तुम्हाला रिझल्ट येणार, फक्त तुम्ही नियमामध्ये करा. जय लक्ष्मी माता.